महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त साताऱ्यातील गांधी मैदानावर तीन दिवसीय जय भीम फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला खासदार udayanraje भोसले यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी आपल्या देशाचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण असल्याचे सांगत त्यांच्या जवळपास देखील कुठल्या देशाचं संविधान येऊ शकत नाही. या संविधानात एवढे बारकावे आहेत की कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांवर, कुठल्याही महिलेवर, कुठल्याही लहान मुलांवरती अन्याय होता कामा नये याची काळजी त्यांनी घेतली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी लिखाण करताना छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव त्यांच्या लेटर पॅडवरती लिहून सुरुवात करायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आधुनिक जगामध्ये पोहोचवण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले, असे वक्तव्य यावेळी खासदार udayanraje भोसले यांनी केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेचं स्वराज्य निर्माण केलं आणि आपल्या सर्वांना, सर्व अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्याची पताका सबंध जगभर फडकवली. असे स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती.
संविधान जी खऱ्या अर्थाने बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, त्याच्या जवळपास देखील कुठल्याही देशाचं संविधान येऊ शकत नाही. बारकावे तर एवढे आहेत, कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या महिलेवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या लहान मुलांवरती अन्याय होता कामा नये. तसं पाहायला गेलं तर त्यांची सुरुवात जे मी या वाच जे माझ्या वाचनात आहे ते नेहमी तिथं वरती शिवाजी महाराजांचं नाव लिहायचे त्यांच्या लेटरहेडवरती आणि तिथून सुरुवात करायची. खऱ्या अर्थाने महाराजांचा विचार हा आधुनिक जगामध्ये पोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावं असं.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.